आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
मोहोळ सकाळ मराठा समाजाच्या मीटिंगला मी या ठिकाणी आमंत्रण न असताना देखील आली, त्याबद्दल क्षमा असावी. पण ही बातमी मी वृत्तपत्रात वाचली आणि फेसबुकवर बघितली आणि म्हणून मी खास आज तुमचे आभार मानायला इथे आली, कारण का मोहोळनी ना भूतो ना भविष्य असा लीड आज ह्या काँग्रेस पक्षाच्या ह्या भगिनीला दिला. त्रेसष्ट हजार म्हणजे मी मला स्वप्नात पण वाटलं नव्हतं. आणि मध्येच पाच हजार अनगर मायनस झालं तेव्हा धाकधाक वाढली, पण कुठेतरी सात मे पासून चार जून पर्यंत रोज तुमच्यापैकी कोणाचा तरी मला फोन यायचा, टेन्शन असायचं, पण तुम्हीच मला हिंमत दिली. तुमचा फोन यायचा की ताई निश्चिंत राहा, शांततेत क्रांती घडली, हे शब्द तुमचे असायचे. आणि आणि मी नेहमी माझ्या निवडणुकीत पहिल्यापासून मी म्हणत होती, जेव्हा जेव्हा प्रत्येक गावात गेली की ही निवडणूक नव्हती, ही चळवळ होती, ही चळवळ होती, ही क्रांती घडून आली. आणि तुम्ही जसं करायचं होतं तसं व्यवस्थित तुमची ताकद ही बॅलेट बॉक्समध्ये तुम्ही दाखवली. मला वाटत नाही तो माझा विजय आहे, मला असं वाटतं हा तो चळवळीचा विजय आहे. आणि आपल्याला जो आरक्षण पाहिजे, म्हणजे उमेदवार कोणीही असता तरी हे होणं गरजेचं होतं आपल्या चळवळीसाठी. मी माझं नशीब समजते की मला अशा वेळेस तुम्ही निवडून आणलं जेव्हा मी मराठा आरक्षणाचा आवाज लोकसभेत मांडू शकते, हे मी माझं नशीब समजते. मी निवडून आली, मी राजकारणात सुरुवातीला आली कामं करायला, कारण का सत्ता मी लहानपणापासून बघितली आहे, लाल दिव्याच्या अनेक गाड्या मी लहानपणापासून बघितल्या, पण काम करायची इच्छा होती, समाजामध्ये काहीतरी बदल घडवून आणायचा ची इच्छा होती, सोलापूरसाठी काहीतरी आपलं देणं आहे म्हणून मी राजकारणात आली. आणि रोज माझ्या आयुष्यात जेव्हापासून मी आमदार आहे, पंधरा वर्ष आमदार आणि आता खासदारकी तुम्ही माझ्या पदरात पाडली, ते मी रोज असाच मी देवाला प्रार्थना करत असते की देवा मला चांगलं काहीतरी आव्हान आव्हान असेल असं काम दे. आणि आज हे काम मला, हे कार्य सिद्ध करणार किंवा मी किती काय करू शकते ते सिद्ध करण्याची मला संधी मिळाली आहे. ह्याच्यापेक्षा अहोभाग्य काय असू शकतं की मला आरक्षणाची आव्हानात्मक काम मला माझ्या पदरात तुम्ही पाडलं आहे. आणि म्हणून मी आतुरतेने वाट पाहते की हा आवाज लोकसभेपर्यंत कधी पोहोचवू.
आणि कधी आपल्याला आरक्षण मिळेल. प्रत्येक दिवस हा चॅलेंजिंग असायला पाहिजे. तो चॅलेंज तुम्ही मला दिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. मी कितीही शब्द बोलली, कितीही शब्दात आभार मानले तरी ते कमी होतील. ऋण तेव्हाच फेडलं जाईल जेव्हा आरक्षण त्या ठिकाणी मिळेल. आणि जसं सगळे सोयऱ्यांचा विषय असेल, मी नेहमीच वकील साहेब असतील, डॉक्टर साहेब असतील, महेश दादा असतील, तुम माऊली दादा असतील, सगळ्यांच्या संपर्कात की कसं ते कोणत्या पद्धतीत टेक्निकली आपल्याला करायला पाहिजे त्या पद्धतीत राहुल गांधीजी ऑन रेकॉर्ड जी पुण्यामध्ये जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये म्हणाले की पन्नास टक्केची जी अट आहे त्याच्यातून ते झालं पाहिजे, ते ऑन रेकॉर्ड आहेत. म्हणून सी डब्ल्यू सी ची कार्यकारिणी सदस्या म्हणून आमच्या पक्षाची भूमिका ठाम तुमची आहे तशीच राहणार आहे, हा शब्द मी तुम्हाला त्या ठिकाणी देते. तुम्ही मला आज निवेदन करण्याआधीच मी ठरवलेलं की परवा, कारण का आमची कृतज्ञता मेळावे चालू आहेत, कृतज्ञ ही खूप महत्वाची आहे प्रत्येक कार्यकर्त्याची, प्रत्येक ग्रामस्थांची, ज्यांनी आम्हाला धीर दिला धीर दिला जे तुम्ही म्हणालात वकील साहेब आणि महेश दादा की तुमचे काही जवळच्या लोकांच्या विरोधात जाऊन तुम्हाला हे करायला लागलं, माझ्यासाठीच नाही पण चळवळीसाठी हे महत्वाचं होतं, या क्रांतीसाठी हे महत्वाचं होतं. आणि म्हणून मी ठरवलं की परवा मंगळवेढाचा मेळावा झाल्यानंतर साधारण तीन चार वाजता मी अंतरावली सराटीसाठी या ठिकाणी निघणार आहे आणि आपला जो योद्धा आहे त्याच्या त्यांच्या समर्थनासाठी, त्यांच्या त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांची विचारपूस करण्यासाठी मी अंतरावली सराटीला परवा या ठिकाणी जाणार आहे.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
आणि एवढंच आणि एवढंच नाही, नांदेडचे सन्माननीय खासदार वसंत चव्हाणजी त्यांनी जसं पत्र दिलं आहे की त्यांच्या प्रकृतीबाबत ती खालवत खालावत चालली आहे आणि कोणी त्याच्याकडे लक्ष देत नाही आहे, त्या संदर्भात देखील आजच्या आज मी त्या पद्धतीचं पत्र हे शासनाला देणार आहे. एवढं या ठिकाणी सांगते, आपला अधिक वेळ घेत नाही, पण खूप कठीण परिस्थिती होती. सुरुवात जेव्हा माझी झाली तेव्हा आंदोलक अतिशय <laughs> अग्रेसिव्ह, व्हायलंट व्हायलन्समध्ये होते. बऱ्याच ठिकाणी लोकशाही पद्धतीत चर्चा झाली. मी सांगितलं की मी तुमच्यामधलीच आहे, मी विरोध विरोधकामधली नाहीये, तुमच्यामधलीच आहे. म्हणून त्या त्या ठिकाणी लोकशाही पद्धतीने आमची चर्चा झाली. आणि काही गा काही गावात अर्थात एक एक भावना असते, तीव्र होती, त्याचा पण मी सन्मान करते, त्या भावनेचा पण मी सलाम करते. त्या भावनेमुळे मी देखील लढाऊ अजून होऊ शकली आणि हा संघर्ष जो आहे तो माझ्या मनामध्ये पोचला, माझ्या पण भावना तीव्र झाल्या आणि मी नेहमी शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सोबत आहे, कधीच विसरू नका. या पूर्ण इलेक्शनमध्ये जर माझ्याकडून काही अपशब्द झाला असेल, वापरला गेला असेल,
आम्ही अग्रेसिव्ह नव्हतो, आम्ही बहिणीकडे हक्कानं मागत होतो.
माझ्या माझ्या तोंडून काही नाही, अग्रेसिव्ह असायलाच पाहिजे, कारण काही निगरगट सरकार आहे आणि माझ्या तोंडून काही अपशब्द निघाले असेल तर त्याबद्दल मनापासून आपले मी क्षमा मागते आणि मी सदैव तुमच्या सोबत आहे, कधीच विसरू नका. पुन्हा एकदा मोहोळ आणि मोहोळ सकल मराठा समाजाचे मनापासून तुमच्या समोर नतमस्तक होते आणि मी माझ्या मी जे शब्द दिले त्यांच्या कामात कधी कमी पडली, तुम्हाला अधिकार आहे आणि तो लोकशाहीचा अधिकार आहे आणि तो बजवा, कान धरून खाली बसवा मला, तो अधिकार तुमचा आहे, तरच आपण काम करू. कारण का मी काम करण्यासाठी इथे आले. मी नेहमी म्हणते मी काय टक्केवारी आणि कमिशनसाठी आली नाही आहे. काम झालं पाहिजे, कोणाकडूनही तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा त्रास नाही झाला पाहिजे, हे काल मी अधिकाऱ्यांना पण सांगितलं. पण लोकांचं जेव्हा जेव्हा काम असेल तेव्हा मात्र आपला दिवस रात्र एक एक करून ते त्या पद्धतीत करायला पाहिजे. तर एवढंच या ठिकाणी बोलते. पुन्हा एकदा माझ्या सगळ्या भावांचे मनापासून खरंच शब्द कमी पडतात आणि बहिणीचं पण काहीतरी देणं असतंच, भाऊबीजेच्या दिवशी ती देत असते. तर मी तुम्हाला शब्द देते आज आणि वचन देते की मी सदैव तुमच्या सोबत आहे. जरांगे पाटील साहेबांच्या योद्धेच्या मी सोबत आहे. त्यांचे देखील मनापासून आभार मानते की त्यांनी लोकसभेमध्ये असा निर्णय घेतला की आपल्याला उमेदवार द्यायचा नाहीये, कारण का त्याचा फायदा विरोधी पक्षाला, म्हणजे आता आपला जो विरोधी आहे त्याला झाला असता, आणि म्हणून योग्य ते निर्णय त्यावेळेस त्यांनी घेतले आणि आम्ही त्यांची साथ कधीच सोडणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगते आणि आपली रजा घेते.
छत्रपती शिवाजी महाराज की.
धन्यवाद. जय.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.